आजपासून 3 ब्रिटिशकालीन कायदे हद्दपार, 3 नवे भारतीय कायदे लागू होणार. FIR आता कोणत्याही पोलीस ठाण्यात दाखल करण्याची मुभा. विधान परिषदेच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाचा आज निकाल. मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या 4 जागांचा आज निकाल. विधान परिषदेसाठी राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा होण्याची शक्यता, 50 जण इच्छुक. राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच महिला सुजाता सौनिकांनी स्वीकारला पदभार. काही दिवस राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्रात पुढचे 2 दिवस ऑरेंज अलर्टसह अतिवृष्टीचा इशारा. पुण्यात आढळला झिकाचा 5वा रुग्ण. 28 वर्षीय गर्भवती महिलेला झिकाची लागण, परिस्थिती नियंत्रणात. लोणावळ्यात वाहून गेलेल्यांपैकी तिघांचे मृतदेह सापडले, आणखी दोघांचा शोध सुरू. घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद. कॅरिबियन देशांमध्ये श्रेणी 4 बेरील चक्रीवादळ धडकण्याची शक्यता. 111 ते 130 मैल प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज. बार्बाडोस, डोमिनिका, ग्रेनाडा आणि मार्टिनिक सारखी बेटं अलर्ट. टीम इंडिया थांबलेल्या बार्बाडोस शहरावर बेरील चक्रीवादळाचा धोका. खेळाडूंना आणण्यासाठी BCCI special plain पाठवणार. चक्रीवादळामुळे मुक्काम वाढला.